या धन उत्तम व्यवहारे, जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच उदास विचारे वेच करी, उत्तमाची गती तो एक पावेना, उत्तमाची गती तो एक पावेना. धन कमवत असताना ह्यांनी आपल्याला गुत्त दिलंय बहुतेक कीर्तन. कमवत असताना कसं धन कमवलं पाहिजे, तर चांगल्या मार्गाने धन कमवलं पाहिजे. एकदा साऊंड सिस्टमसाठी टाळी वाजव पाहू. म्हणजे आपलं असलं म्हणजे त्यांचं कौतुक करायचं नाही असं कोणी सांगितलंय? हा, अतिशय गोड बरं का दादा, मनापासून धन्यवाद. धन कमवत असताना कसं धन कमवावं, तर चांगल्या मार्गाने धन कमवावं. थोडंसं लक्ष देऊ नका आता. धन कमवत असताना आपल्या खिशामध्ये जो पैसा असतो, तुमच्या प्रत्येकाच्या खिशामध्ये पैसा आहे ना? हा, हा तर म्हणा का मी मागायला लागले का काय? हा आहे ना, प्रत्येकाच्या खिशामध्ये पैसा असतो. पण आपल्या खिशातला जो पैसा आहे त्या पैशाला अत्तराचा वास नसला तरी चालेल गड्या. थोडंसं लक्ष देऊन बघा, ऐका आणि पटलं तर मला सांगा. तुमच्या खिशातल्या पैशाला अत्तराचा वास नसला तरी चालेल, पण तुमच्या खिशातल्या पैशाला तुमच्या घामाचाच वास असला पाहिजे. काय असलं पाहिजे? आपल्या जवळच्या पैशाला आपल्याच घामाचा वास असला पाहिजे. ती कष्टाची संपत्ती आहे. आणि धन कमवत असताना असंच धन कमवलं पाहिजे. आपल्या खिशामध्ये पैशांचा खळखळाट असावा. लक्ष द्या थोडंसं. आपल्या खिशामध्ये पैशांचा खळखळाट असावा, पण त्या पैशामध्ये कुणाच्या एक रुपयाचाही टळटळाट नसावा. ती खरी संपत्ती आहे. नाहीतर एखाद्या वेळेला तुमच्या संपत्तीचा जर मार्ग चुकत असेल ना, संपत्ती जर अनितीची असेल, ज्याला काय म्हणतो आपण, कुणाच्या मुंढ्या मोडून आणलेली असेल, असंच बोलतात का तुमच्याकडे? आपली गावाकडची भाषा, कुणाच्या मुंडके मोडून जर आणलेली संपत्ती असेल, तुमच्या संपत्तीचा जर मार्ग चुकला असेल ना, तर पुढे जाऊन तुमच्या संततीचा मार्ग चुकत असतो. ती संपत्ती तुम्हाला कधी सुख मिळू देऊ शकत नाही. म्हणून धन कमवत असताना चांगलं धन कमवलं पाहिजे, चांगल्या मार्गाने धन कमवलं पाहिजे. आणि चांगल्या मार्गाने कमवलेलं धन नुसतं तिजोऱ्या भरून ठेवलं पाहिजे असं म्हटले नाही, तर उदास विचारे वेच करे, ते धन त्या ठिकाणी विचार करून खर्च करा. खर्च नुसतं खर्च करा म्हटले नाही.
जर नुसतंच खर्च करा म्हटले असते ना तर लोक म्हटले असते खर्चच करायचं सांगितलं ना मग सप्तेच करा म्हणून काय नवल आहे. अनेक ठिकाणी पैसे खर्च करण्याचे, तिकडे पैशाची उधळपट्टी करू आम्ही, पण विचारे शब्द तुकोबारायांनी टाकलाय. अरे खर्च जिथे करायचा ना त्याचा विचार करा की जिथे खर्च केल्यानंतर काहीतरी मोबदला तुम्हाला त्याच्यातून मिळाला पाहिजे. आणि मोबदला ही लगेच सांगितलाय, उत्तमची गती तो एक पावेला उत्तम भोगील जीवखानी. कारण संतांना तुकोबारायांना माहित होतं की यांना फायदा सांगितल्याशिवाय हे कुठलंही काम करणार नाही. कारण आज छोट्या मुलाला जरी काही काम सांगायचं झालं, आता उदाहरणार्थ तुम्ही तुमच्या नातवाला सांगितलं, उदाहरणार्थ बाबा तुम्ही तुमच्या नातवाला म्हणले बंड्या हे दहा रुपये घे आणि बिड्याचं कट्टल आणून दे, तसं तुम्ही पेत नसाल पण समजा उदाहरण, बाबा म्हणते कुठून.